सुंदर बैलावरून रणजित सर निंबाळकर यांची हत्या झाली आणि म्हणजे खूप मोठा हादसा हा याच्यामध्ये झालेला आहे सुंदर बैलाच्या व्यवहारावरून. ही सगळी गोष्ट आपल्याला माहीत असताना नेमका आता प्रश्न पडतोय की सुंदर बैल कोणाला मिळणार? तर सुंदर बैलाबद्दल एक नवीन अपडेट आहे. ही अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, 6 ऑगस्ट 2024 रोजी अंकिताताई निंबाळकर यांनी जी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती त्याच्यावरती कोर्टाचं हिअरिंग झालेलं आहे की सुंदर बैल हा अंकिताताईंना परत मिळावा. पण ही गोष्ट सहजासहजी होत नाहीये, लक्षात घ्या. याच्यामध्ये खूप अडीअडचणी आहेत आणि एकतर ह्या व्यवहारावरून रणजित सरांना त्यांचा जीव गमवावा लागला. आज बैलगाडा शर्यत असेल, शौकीन असेल, बैलगाडा प्रेमी असतील, यांना शोकसागरात बुडवून निघून गेलेले आहे आणि ह्या व्यवहारावरून ही गोष्ट घडलेली आहे. तर कायदेशीररित्या जर बघायचं गेलं तर हे प्रकरण न्यायालयीन कोर्ट बारामती येथे चालू आहे. आरोपी काकडे कुटुंबांनी जामिनासाठी अर्ज केलेला आहे, पण शहाजी काकडेंचा जामीन फेटाळला गेलेला आहे. तर आता त्यांनी नवीनच मुंबई हायकोर्टामध्ये जामिनासाठी अर्ज टाकलेला आहे आणि त्याच्यावरती अजून काही सुनावणी वगैरे झालेली नाही. त्याचंही नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येईल. पण कायदेशीर प्रक्रियेमधून जाताना सुंदर बैल हा अंकिताताईंनाच मिळावा अशी पूर्ण महाराष्ट्राची हाक आहे, बैलगाडा प्रेमींची हाक आहे. आणि कायदेशीर ही गोष्ट एवढी सोपी नाही आहे. आणि याच्यामध्ये काय झालं, तीन तिघडा काम बिघडा अशी परिस्थिती तयार झालेली आहे. तर कायदेशीर प्रक्रिया जेव्हा कुठेही कोर्टामध्ये चालू होते तर याच्यामध्ये बराचसा वेळ निघून जातो. उभ्या महाराष्ट्रातून बैलगाडा प्रेमींमधून ही गोष्ट समोर आलेली आहे. अनेक आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, अनेक कॉमेंट्स, प्रतिक्रिया, फोन कॉल्स याच्या माध्यमातून एकच प्रश्न, का सुंदरचं काय झालेलं आहे, सुंदर रितसर अंकिताताईंना मिळणार का, याची उत्सुकता महाराष्ट्राला लागून राहिलेली आहे. पण हे कोडं काय सुटाना. तर आताची जी अपडेट आहे की 6 जुलै रोजी माननीय कोर्टामध्ये जी हिअरिंग झाली, तर हे न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि ह्या प्रक्रियामध्ये अर्जावरती 6 ऑगस्टला जी सुनावणी झाली तर कोर्टाने काय केलेलं आहे की कुठलाही निकाल दिलेला नाही आहे. तर याच्यात कोर्टाने निकाल असा मांडलेला आहे, दोन्ही पक्षांना, घेणार आणि देणार यांना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि या नोटिसामध्ये असा उल्लेख केलेला आहे की तुम्ही तुमची बाजू मांडा, सुंदर बैलाबद्दल काकड्यांची काय बाजू असेल, पोलिसांची काय बाजू असेल किंवा अंकिताताईंची काय बाजू असेल. त्यानंतर हा व्यवहार संतोष भाऊ तोडकर हे पार्टनर आहे अशा स्थितीत झालेलं आहे. तर याच्यासाठी तुमचं मत मांडा, म्हणजे कायदेशीररित्या आम्हाला त्याच्यावरती प्रोसेस करता येईल अशा प्रकारच्या नोटिसा या सर्वांना पाठवलेल्या आहे. आणि याची तारीख अजून कोर्टाने पुढची दिलेली नाही का कधी हिअरिंग घ्यायची काय घ्यायची, याची नवीन अपडेट येईलच. तर कोर्ट जाणून घेणार आहे की प्रत्येकाच्या प्रतिक्रिया काय आहे. तर मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया ह्याच असू द्या, सोशल मीडियामध्ये असेल किंवा कुठल्याही माध्यमातून, की सुंदर बैल हा अंकिताताईंनाच मिळाला पाहिजे. हां, कोणतीही बाजू येऊ द्या, आपण सक्षमपणे अंकिताताईसोबत उभं राहायचं आहे आणि काकड्यांना जामीन हा मिळाला नाही पाहिजे. तर अशा रीतीने ही जी नवीन अपडेट आलेली आहे का ह्या नोटिसांच्या माध्यमातून सर्वांना बोलवलं जाईल किंवा लेखी त्यांचं मत घेतलं जाईल, हां, आणि मग काय तो निर्णय तो कोर्ट घेईल आणि फायनल त्याच्यावरती डिक्लेरेशन होईल. हां, तर येणारी नवीन अपडेट ही तुम्हाला नक्कीच कळवली जाईल. बैलगाडा प्रेमी असतील, बैलगाडा शर्यत असतील किंवा जे काही महाराष्ट्रातील लोक असेल, हां, सगळ्यांना मनापासून वाटतंय की सुंदर बैल हा रणजित सरांच्या दावणीला म्हणजे अंकिताताईंकडेच यावा. हां, तर ह्या सगळ्या गोष्टी आता टेक्निकल होऊन बसलेल्या आहे. याच्यात पोलीसही चार्जशीटमध्ये काय करतंय, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे थोड्याशा किचकट बाबी ठरलेल्या आहेत आणि टेक्निकल गोष्टीमधून ही सर्व प्रकरण जात आहे. देणारा आणि घेणारा हे दोघेच जण असते तर हे प्रकरण थोडं सोपं झालं असतं. पण यामध्ये काय झालेलं आहे, संतोष भाऊ तोडकरही पार्टनर होते, त्यांनीही काही रक्कम दिलेली आहे आणि जो काही व्यवहार झाला तर इसार पावती सुरुवातीची व्यवहार पूर्ण त्याचं नाही, इसार पावती जी झाली त्याच्यामध्ये काही उल्लेख केलेला आहे आणि 5 लाख रुपये इसार हा रणजित सरांना दिलेला आहे. बाकीचे पैसे संतोष भाऊंनी काकडेंकडे दिले होते, गौतम काकडेकडं, पण ते रणजित सरांपर्यंत पोहोचले नाही. हा सगळा वाद उपस्थित झाला. हां, याचे काही ट्रान्झॅक्शन पण डिटेल आहे, इसार पावतीमध्ये याचा उल्लेख आहे. हां, आणि याच्यामध्ये जी काही देवाणघेवाण झाली त्याच्यामध्ये CCTV footage पण तपासले जातील, ट्रान्झॅक्शन पण बघितलं जाईल, काही व्यवहार चेक स्वरूपात होता, रोख स्वरूपात होता, या सगळ्या बाबी कोर्ट तपासतंय. आणि हा व्यवहार कसा झाला, याच्यामध्ये खून कसा झाला, CDR काय म्हणतंय, CCTV footage काय म्हणतंय, CCTV footage असतील, ही सर्व डिटेल माहिती ही चार्जशीटमध्ये येणार आहे. आणि पोलिसांनी कशा पद्धतीने तपास केला, काय झालं, ही सर्व आपल्याला डिटेल चार्जशीटमध्ये असणार आहे आणि ही सर्व माहिती गोपनीय आहे. तर नक्कीच काय अपडेट येईल ही तुमच्यापर्यंत पोहोचवेल, कायदा काय म्हणतोय, हां, आणि नवीन काय होतं या प्रकरणामध्ये आणि सुंदर बैल कोणापर्यंत पोहोचेल, कोणाला दिला जाईल, काय होईल रितसर प्रोसिजर, या सगळ्यांची माहिती नक्कीच तुमच्यापर्यंत येईल मित्रांनो. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.